तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 3 ऑगस्ट, आज आपण निघालो आहोत कोल्हापूरला परत, कारण की एवढे दिवस थांबलेलो, कारण की कॉलेज सुरू झाले 15 जुलैलाच, पण एवढे दिवस थांबलेलो कारण की पप्पांचा पाय जरा फ्रॅक्चर होता, ज्यामुळे आपण थांबलेलो. तर आपली सुट्टी संपलेली आहे आणि आपण आता निघालो आहोत कॉलेजला. आज आता चिपळूणातून 1ची गाडी आहे माझी, तर मी आता इथून निघीन, आपल्या गावातून निघीन मी एक 10:30-11 वाजेपर्यंत निघीन, जेणेकरून आपल्याला तिथे जाऊन म्हणजे 1ची म्हणजे 12:45ची गाडी आपल्याला तिथून रिझर्वेशन वगैरे सगळं करून झालेलं आहे. तर आता जरा झोपलो अजून, पण जरा आता उठतो, जरा फ्रेश वगैरे सगळं होतो, गाडी वगैरे खाली आणून बॅग वगैरे भरायची सगळं, आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी आता माझ्या बॅकयार्ड जे पॉन्ड आहेत ना तिथे आलेलो, आणि तिथे येऊन मी बघितलं तर जे आपण एक्झॉटिक गप्पी मागवले मोसॅक ब्लॅक, त्याच्यामध्ये प्राईज आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ते बघा, दाखवतो तुम्हाला, 2 मिनटं, हे जरा फक्त काढतो, 2 मिनटं. हे बघा, कॅमेरा फोकस नाही करत आहे, अरे भाई फोकस तो कर. ते बघा, तर नाही म्हटलं तरी एक 10 ते 12 तरी फ्राईज आहेत. आणि त्याच्यात मी त्या फ्रीजमध्ये एक जो मेल आणलेला नवीन, तो अनफॉर्च्युनेटली मला दिसतच नाही आहे कुठे. भरपूर वेळा बघितलं मी, 3-4 वेळा, पण मला तो दिसतच नाही कुठे. आणि आपला हा एक पॉइंट आहे. आता सकाळी ना जे मित्रांनो, त्याच्यामुळे मासे बघा कसे सगळे वरती आहेत. आणि बघा, हे बाय the way नवीन आणलेले आहेत मी, मॉली आहेत तिकडे पण आहेत. आणि त्या फ्रीजमधला मासा मेला आहे I guess, असं वाटतं मला, किंवा ह्यांनीच त्यांना मारून खाऊन पण टाकलं असेल, काय सांगावं आता. दिसत तर नाही ह्याच्यात कुठे. ह्याच्यातला जो मेल होता तो आहे ह्याच्यात अजून, तो आहे. बट मला जो मी एकदम भारी होता दिसणार होता तो मी त्यात टाकलेला, म्हटलं त्यात जराशी ब्रीड होईल त्याच्याकडून, पण <clears throat> unfortunately त्याला मारून टाकलं आहे गेस त्यांनी. तर बघूया. आणि तिकडे जो एक आहे फ्रीज, त्याच्यात पण आता मासे तो आहे तो पिल्लं देईल, एक नाही म्हटलं तरी एक 5 ते 6 दिवसात पिल्लं देईल. पण अनफॉर्च्युनेटली आपण अजून इथे नसू त्यामुळे. पण आता आपण येऊ एक 20-23 तारखेपर्यंत आपण इथे येऊ गणपतीला. तर तेव्हा बघा मित्रांनो, गणपतीत भारी भारी ब्लॉग येणार, कारण आपल्याला तो फिश टँक आहे मोठा आपला 5 फुटाचा, तो सेटअप करायचा आहे. टेम्पररी सेटअप मी केला आहे, जाऊन शॉर्ट्स बघा, शॉर्ट व्हिडिओ मी केला आहे त्याची टेम्पररी सेटअप. आणि गणपती अजून एक आरवाना आणायचा प्लॅनिंग आहे नवीन, गोल्डन पर्ल किंवा असं कुठं तरी, किंवा गोल्डन आरवाना असा आणायचा विषय आहे. बघूया, जरा भरपूर त्याला साहित्य मागवायचं आहे. आणि जो आपला 3 फुटी फिश टँक आहे त्यात आपण ऑस्कर फिश सोडणार आहोत, आधी नॉर्मल पेअरच सोडणार आहोत, जेणेकरून आपल्याला पुढे भविष्यात ब्रिडिंग पेअर लागायला.
तर आता निघतो आम्ही, एका अर्ध्या पाऊण तासात निघू. अजून अंघोळ झाली नाही पाहिजे, अंघोळ करायची आहे. आणि बॅग वगैरे सगळे पॅक आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामुळे. गाडीत भरायची आहे, एकची गाडी तिथून आणि निघायचं आहे. वाटतंय वेगळंच जायला, पण मला जायला लागणार. तर मित्रांनो मी आता गाडीकडे निघालो आणि त्याच्या आधी बाय आपली गाडी बघा, ही झाकून ठेवलेली आहे पूर्ण. तर आता आपली गाडी मोठी खाली आणूया, बट त्याच्या जरा बाजारात काम आहे ते पण करून येऊया. बाय तर ही आपली गाडी मित्रांनो पूर्ण एकदम टाकाटाक धुवून ठेवलेली आहे, पॉलिश वगैरे मारून बिरून सगळी ठेवलेली. बट अनफॉर्च्युनेटली आज जायला लागते चिपळूणात, तर ते सगळंच करायला लागणार आता. पहिल्या गाडीला स्टार्टअप घेऊया. हा हा हा, गाडीत वास मस्त येते, हे लावलं आहे ते कोल्ड स्टार्ट. असू दे 5-10 मिनटं गाडी चालू, 5-10 मिनटं गाडी चालू असू दे मित्रांनो. तोपर्यंत आपण खाली जाऊ बाजारात. बाजारात पण जरा काम आहे, कारण की परवा काहीतरी आणलेलं मी, तर त्यांचे पैसे द्यायचे राहिलेले, उगाच राहायला नको पैसे म्हणून ते पण सगळे देऊन टाकू. तर असा विषय आहे. आणि आता निघू. आता वाजले तर सांगतो तुम्हाला 1:40. ह्या गाड्या दाखवतात गाडीच्या 2 मिनिटं, 2 मिनिटं. आता वाजले 10:30, एक 11 वाजेपर्यंत निघू आम्ही. तर हा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर का आपल्या चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 23 तारखेला यायला लागणार परत, किंवा 20 तारखेला पण येईन, बघू आता. आधी जाऊया तरी तिकडे, लगेच मी येण्याचंच बोलतोय ते, बट हां जाऊया आता खाली, गाडी खाली लावूया, बॅग वगैरे सगळं भरूया आणि फटाकशी निघूया. तर मित्रांनो मी गाडी पण बाय the बाहेर आणून ठेवली आहे. हे बघा गाडीत सगळं भरलेलं आहे, गाडी फुल पॅक आहे आता. आता फक्त जाऊन निघायचं आहे तेवढंच राहिलं आहे. आणि तुम्हाला एक अपडेट येतो ती बघा मित्रांनो, तुम्ही जर का शॉर्ट व्हिडिओ बघितला नसाल तर आपण हा टेम्पररी सेटअप केलेला तो आपल्या आरवानासाठी. बाय the आता आरवाना कुठे गेला दाखवतो तुम्हाला मी. तो का तिकडे येतो आरवाना, तर तिकडे येतो आरवाना. आणि इकडच्या फिश टँकमध्ये आता आपण HD white आणि HB blue असे दोन गप्पे ठेवलेले आहेत. हे बाय the तिथं खाणं टाकून ठेवलं, ते खातील. हे बघा तर आत्ता जरा हे बघा तो लाईट तसा पडला ना मित्रांनो, म्हणून तुम्हाला ते तसं दिसतंय, नाही तर पाणी एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, पाणी एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. तर निघूया आता थोड्या वेळाने. आणि गणपतीचं काम सुरू झालं आहे बाय the way. आणि आपण ते आता गणपतीचे ब्लॉग आता नाही करणार, मी जेव्हा 23 तारखेला येईन ना तेव्हा आपण गणपतीच्या ब्लॉगला एक प्लॅस्टर गणपतीचे रंगवून होती ना तेव्हा रंगवायला सुरू होईल, तेव्हा आपण येऊ. म्हणजे 23 तारखेला येणार आहे मी, तेव्हा प्लॅस्टर गणपतीचं काम चालू असेल, तर तेव्हा आपण ते ब्लॉग बनवू आणि ते ब्लॉग पण भारी असतील मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता निघालो आहे घरातून आणि नाही म्हटलं तरी आता अजून एक एक तास लागेल आम्हाला पोचायला चिपळूणात. आणि आत्ता वाजले तर 11:15, 12:30 वाजेपर्यंत पोहोचू. 12:45ची गाडी आहे. तर असा सगळा विषय आहे. आता मध्येच मी व्लॉग करत नाही शूट, आता ही क्लिप एवढी शूट करतोय तेवढीच, कारण की ड्राईव्ह पण करतोय. तर तुम्हाला डायरेक्ट मी आता चिपळूणच्या स्टँडच्या इथे भेटतो. तर मित्रांनो, मी आता इथे आलो आहे, चिपळूण स्टँडवरती आलो आहे आणि अजून गाडी काय आलेली नाही. गाडीला यायला अजून I guess 1 वाजेल आणि आता वाजले 12:30. तर अजून गाडीला यायला एक अर्धा तास आहे. तर आता अर्धा तास जरा बसूया आणि गाडी लागल्यावर सीट नंबर वगैरे बघून आपण रिझर्वेशन ऑनलाईनच केलं, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. तर बसून आपण आपला प्रवास सुरू होईल. तर मित्रांनो, मी आता राकेशच्या स्टँडला इकडे निघालो आहे, रिक्षात बसतोय आणि आता एक 5 मिनिटात पोहोचू स्टँडच्या इथे. आणि स्टँडच्या इथे मित्र पण आहेत तिथेच, तर त्यांच्यासोबतच जाईल पुढे. आणि पुढे स्टेशनरीत पण काम आहे. बाय the way, एक गोष्ट अशी की मी घरातून माझा ब्रश आणायचा विसरलो 10 दिवसाचा. आता 10 दिवसाचा ब्रश घ्यायला पण मला कदाचित डिमार्टला जायला लागेल. लोकलमध्ये आता बघू, तात्पुरता आपल्याला भेटला एक 20 दिवसांसाठी. नंतर मग आपण परत घरी गेल्यावर एक चांगला ब्रश घेऊ. तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलोय कोल्हापूरला आणि मित्र पण भेटेल आपल्याला पाहिजे. एक बॅग घेऊन जातोय, एक छत्री घेऊन जातोय, असे दोघं जण भेटलेत. आणि काय, आणि माझं जायचं प्लॅनिंग आहे 20ला आणि हे बघा काय बोलतो 20. मित्रांनो, कालचा ब्लॉग आपला एंड करायचा राहिला, म्हणजे ब्लॉग एंड करत होतो पण अचानक व्हिडिओ हे झाला, थांबला, म्हणजे पॉज झाला आणि पुढचा व्हिडिओ जो मी बडबडत होतो ते सगळं गेलंय. आता ते माझ्याकडे काय नाही, म्हणून कालचा ब्लॉग आज एंड करतोय. तर ती छोटीशी क्लिप आहे माझ्याकडे, तर ती पण मी तुम्हाला टाकीन, म्हणजे टाकलीच आहे. जस्ट काल मी एडिट करायला बसलो ना, तेव्हा मला समजलं की ब्लॉग पूर्ण नाही झाला तो व्हिडिओ. तर काय नाही, करूयात ह्या ब्लॉगचं इथे. आणि तुम्हाला ब्लॉग कसा मला वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.